का आता आम्ही लॉजमध्ये आलोय मुक्काम करायला. पाऊस यायलेला आहे बाहेर, म्हणून आम्ही लॉजमध्ये आलोय मुक्काम करायला. काय झालं नाही म्हणा?
नाही म्हणून पॅक आहे म्हणून.
पॅकच असणार ना, गर्दी किती आहे
आपण पण बसायचं बसा. तुम्ही आता व्हिडिओ व्हिडिओ ते लोकांना दाखवा.
बघा, किती गर्दी आहे. आम्हाला लॉजमध्ये जागा पण नाही मिळाली, सगळे लॉज फुल आहेत. आता दुसरीकडे लॉज बघायला चाललोय. हाऊसफुल आहेत सगळे लॉज. हे जत्रेमुळे इतकी गर्दी आहे. लॉज नाही, रूम नाही, लोक कसं तरी कुठं तरी बसलेत आपलं लॉज रूम नसल्यामुळं. बघा ते खूप गर्दी आहे, खूप. बाप रे, काय खरं नाही. लॉज मिळणार, रूम मिळणार, हे असे बसलेत लोक.
दाखवू दाखवू.
हां बघा तिथं तिथं छान आहे, तिथं खूप बसलेत तिथं आत.
त्यांना विचार बघ. काल आला मंदिर कुणीकडे?
मंदिर
हं.
इकडं आहे बाई, लय लांब आहे.
तुम्ही दर्शन घेऊन आला का मग?
मग उद्या नाही घेणार दर्शन?
हा, पुन्हा उद्या पालखी येईल ना.
मग तोपर्यंत तुम्ही कुठे थांबणार? कुठं
गाडी आणली ना गाडी तिकडं पलीकडे आहे. कोणत्या गावचे?
गाडी आली?
गाव कोणतं? माजलगाव.
माजलगाव
हा,
आता उद्या
नांदेडकडे येते का माजलगाव?
नाही.
इकडं औरंगाबादकडं, औरंगाबाद बीडकडे ते.
जवळ आहे का? बीडकड, बीड
हां हां, आम्हाला लागतंय ते.
बीडकडे येते.
मी औरंगाबाद जाताना लागतंय ते स्टँड. हम्म. आता काय आम्हाला लॉज पण मिळणार, रूम पण मिळणार, सगळं हाऊसफुल आहे.
रूम बघायला लागले.
हां, आम्ही आत्ता आलोय, पण कुठं शिल्लक नाही, रूम नाही, लॉज नाही शिल्लक, सगळं हाऊसफुल आहे.
गाडीत बसणार तुम्ही?
हा,
आम्ही एस टीनं आलोय.
भाड्याने आणली गाडी.
तुमच्याकडनं पैसे घेत असेल थोडे थोडे. बरं आहे पण ते सगळ्यांबरोबर आलेलं चांगलं.
चला, खूप गर्दी आहे. खूप भारी त्याचा, मी येते तिकडून. हम्म, खूप गर्दी आहे बाबा. कसं लोक बसलेत काय.
काहीच भेटलं नाही, लॉज नाही, रूम नाही. हे बघा लोक असं बसलेत, हे असं बसलेत लोक बघा, तिथं असं झोपलेत लोक, कुठंच नाहीये काय. बघा कसे झोपलेत लोक.